जीवन गौरव पुरस्कार पूजनीय महंत महत भारती गुरु जान भारती महाराज, महादेव संस्थान, दत्तात्रय संस्थान संबर मठाधिपती आहेत, परंतु त्या महंतपणाचा कुठलाही काही गर्व नाही. बाबाजीला विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. 700 एकर जमीन आहे बाबाला. 700 किती एकर? 7 एकरवालं कोपरा हाणाले माणसाला. रोड टच आहे म्हणला माझी. 700 एकर जमीनदार, पण जन्म गेला त्या स्कॉर्पिओ गाडीत. त्या स्कॉर्पिओ नाही, कोणची बोलेरो गाडीत. मी म्हणलं बाबा गुरुवार बाजारात शेळ्या चालल्यात गाडीत, महामंडलेश्वराच्या ह्याच्यातले आपण एवढे मोठे. मग मी आता भांडून करून काय हे आता हे आमचं जुटले नाही इकडं काम. बाबाचे वारसदार आम्ही. एकलव्य भारती महाराज, महाराजांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. पुरस्कार देण्याकरता सर्व जी मंडळी आहेत. फॉर्च्युनर लिहिली ना अभी अभी नाही लिहिली. महाराज मंडळी बरेच बघितली, पण पहिल्या दिवशीपासून एकच शब्द आहे, अडचण आली तर मी आहे बरं. काय शब्द आहे? किती अडचण येऊ द्या, कशी अडचण येऊ द्या, आपल्याजवळ पैशाला काय कमी नाही बरं. असं नेहमी बाबाचा शब्द आहे. म्हणजे काय, मोठ्या महाराजांच्या सहवासामध्ये ही मंडळी लहानाची मोठी झालेली आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने पूजनीय बाबांना संस्थांच्या वतीने या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाप्रसादाचं ठरले.